नमस्कार, तुम्ही पाहत आहात न्यूज 18. मी श्वेता वेरड. श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूरपर्यंतचा पालखी सोहळा दरवर्षी आपण अनुभवत असतो. हा सोहळा दरवर्षी एकदाच येतो, परंतु टाळगाव चिखलीतील नागरिकांनी हा सोहळा दोनदा अनुभवलाय. कारण होतं संतश्रेष्ठ श्रीपाद बाबा चव्हाण यांच्या 27व्या पुण्यतिथी निमित्ताचं. चला अनुभवूया आपणही तो सोहळा.
विश्वसंत श्रीपाद बाबा चव्हाण यांच्या 27व्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित एक दिवसाचा वैष्णव मेळावा, संत रथयात्रा आणि हरिकीर्तनाचा कार्यक्रम विठ्ठल रुक्मिणी विश्वसंत श्रीपाद बाबा संत रामदास बाबा मंदिर, नेवाळेमळा, टाळगाव येथे साजरा करण्यात आला. संत श्रीपाद बाबा यांच्या पादुका भव्य रथयात्रेच्या मिरवणुकीचे पूजन चिखली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय विठ्ठल साळुंके साहेब, त्याचबरोबर हरिभक्त परायण रोहिदास अण्णा मोरे आणि श्री विष्णुपंत नेवाळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रथयात्रा मार्ग चिंतामणी नगर, टाळ मंदिर, हनुमान मंदिर, शिवाजी चौक, गणेश सिद्धी, आमराई रोड, गावडे स्टील कॉर्नर, सिद्धी कॉलेज रोड हा मार्ग होता. हे पूजन धार्मिक वातावरणात करण्यात आले. या कार्यक्रमात भक्तांची मोठी उपस्थिती होती, ज्यामुळे वातावरण आध्यात्मिक आणि भक्तिभावाने परिपूर्ण झाले. या मेळाव्यात सांस्कृतिक समारंभ, भजन व हरिकीर्तनाचं आयोजन करण्यात आले. हे सर्व कार्यक्रमाचे नियोजन संत सेवक हरिभक्त परायण तुकाराम महाराज नेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या कार्यक्रमात भक्तांना आध्यात्मिक उपदेश दिला. जो विश्वास आस्थाचा प्रतीक असतो, यात सामील होणे म्हणजे आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग स्वीकारणे, समुदायाच्या बांधिलकीचे प्रदर्शन करणे आणि एकत्रितपणाचा अनुभव घेणे. समारंभात सर्व उपस्थित व्यक्ती सामाजिक ऐक्य, भक्ती आणि मानवतेच्या उद्दिष्टांच्या प्रसाराच्या एक महत्त्वाची भूमिका बजावण्याचे कार्य करत होते. या कार्यक्रमात उपस्थित भक्तांना एकत्र येण्याचे महत्त्व सांगितले, ज्यामुळे कार्यक्रमाची पवित्रता व भक्तिभाव ही वाढली.